महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली या तिन्ही देवता आपल्याला सतत आजूबाजूच्या स्त्रियांमध्ये जाणवत राहतात. कोणत्याही स्त्रीने काही वेगळं केलं की या तिघींमधली कोणती ना कोणती प्रतिमा आपण तिच्यामध्ये पाहायला सुरुवात करतो. पण एक देवी जी आपल्या जन्मापासून आपल्यासाठी झटत असते, तिच्याकडे मात्र आपलं दुर्लक्ष झालेलं असतं. अन्नपूर्णा, आपली आई, मऊ मऊ वरण भाताचा पहिला घास आपल्याला खाऊ घालण्यापासून मग जगातल्या वेगवेगळ्या चवीचे अनेक पदार्थ आपल्यासाठी शिकून आपल्याला खाऊ घालण्यात धन्यता मानणारी आपली आई अन्नपूर्णा देवी, जिच्यासाठी आपल्या मुलांनी चांगलं खावं, निरोगी राहावं, सुदृढ व्हावं ही एकच इच्छा महत्त्वाची असते आणि त्यासाठी ती आयुष्यभर झटते. पण आपण मात्र तिच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतो. काही चुकलं तर ते आवर्जून सांगतो, पण झालेल्या चविष्ट पदार्थाचं कधी कौतुक करत नाही. आपण गृहीत धरतो या अन्नपूर्णेला. आजपासून आपल्या समोर चविष्ट अन्नाचं जे ताट रोज येतंय त्यासाठी झटणाऱ्या त्या अन्नपूर्णेचे आभार मानायला सुरुवात करूया.